नैवेद्य करायचा होता पुरणपोळीचा, परंतु काही कारणामुळे मला ते जमलं नाही.
हा बरोबर.
त्याच्यानंतर आताच
गुढीपाडवा तर खूप छान झाला ना.
तर इथे आपली डाळ पण छान शिजलेली आहे. तर आता इथे माझं पुरण रेडी आहे. तर आताच मार्केटमधून मी विनेगर घेऊन आली. नमस्कार मंडळी, मी माया, Maya Gurav या ब्लॉगिंग चॅनलमध्ये तुमचं सकाळच्या वेळी स्वागत आहे. आता सकाळचे साडेदहा वाजलेले आहेत आणि सकाळची जी काही कामं असतात ती सगळी झालेली आहेत. आता जस्ट मशीन पण लावलेली आहे आणि बाहेर माझी मात्र रांगोळी काढायची राहिली आहे आणि फक्त देवपूजा राहिली, कारण आज थोडंसं लेट झालं, कारण काही कामं होती. ड्राय एरियामध्ये मला जरा स्वच्छता करायची होती, त्यामुळे जरा थोडासा वेळ झाला. आणि काल व्हिडिओ यासाठी नाही आला कारण काल आम्ही हॉलमध्ये कलर करून घेतला. तर कसा कलर करून घेतला आहे ते तुम्हाला दाखवते. तर हा आमचा हॉल आहे आणि आधी जो कलर होता ऑफ व्हाईट तोच कलर दिलेला आहे पूर्ण भिंतीला आणि मध्ये इथे डार्क शेड दिलेला आहे. अगोदरचं I think थोडासा वेगळा होता आणि हा जरा वेगळा झाला आहे, म्हणजे हा थोडासा ऑरेंज कलर झाला, कारण अगोदरचा आम्हाला कलरचा नंबर माहिती नव्हता, त्यामुळे हा अंदाजे त्याच शेडचा मी इथे कलर मारलेला आहे. त्यानंतर साईडला बघू शकता तुम्ही, आधी जसा होता तसाच आम्ही कलर मारलेला आहे. तर आता कलर मारल्यामुळे खूप छान फ्रेश वाटते, बघू शकता तुम्ही. आणि इथे टी व्हीच्या बाजूला कॉर्नर पीस ठेवलेला आहे, कारण हा कॉर्नर पीस आम्ही वापरत नव्हतो, त्यामुळे ड्राय एरियामध्ये ठेवला होता. परंतु ड्राय एरियामध्ये खूप पसारा झाला होता म्हणून पुन्हा आम्ही ह्याला इथे काढलेला आहे आणि त्याच्यात काही सामान वगैरे ठेवलेलं नाही आहे, तात्पुरतं ठेवलेलं आहे. त्याचं आता काय करायचं ते अजून आमचं ठरलेलं नाही आहे, परंतु थोड्या दिवसासाठी इथे ठेवलेलं आहे. आणि त्याच्यावरती आमची लाईटिंग ठेवलेली आहे, आमची जी शूटसाठी लागणारी जी लाईट असते ती ठेवली आहे. आणि टी व्ही मात्र अजून आमचा बंद आहे, त्याचं काही अजून झालेलं नाही, दुरुस्त करून घेतलेलं नाही आहे, कारण आता आम्हाला गावाला वगैरे जायचं आहे, गणपती वगैरे आहेत, तर त्यामुळे आता सध्या काही वेळ नाही आहे. तर आल्यावरती बघू आता टी व्हीचं काय करायचं आहे. आणि आज श्रावणातला शेवटचा शुक्रवार असल्यामुळे आज मी पुरणपोळी करणार आहे, तर त्याचीच तयारी वगैरे मला करायची आहे. संध्याकाळीच पुरणपोळी होईल, परंतु तयारी मात्र मी आत्ताचपासून करणार आहे. तर काय काय करणार आहे ते तुमच्यासोबत नक्की शेअर करीन. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
तर आता घड्याळात वाजले दोन आणि आत्ता जस्ट मी मार्केटमधून जाऊन आली, कारण मला थोडंसं साहित्य घ्यायचं होतं. आत्ताच मार्केटमधून मी विनेगर घेऊन आली, कारण वेदांसाठी पनीर करावं लागतं, त्यासाठी मला रोज विनेगर लागतं. तर ते संपलं होतं, ते आणलं. त्यानंतर मेथ्या आणल्या, मेथ्या पण संपल्या होत्या. चणे आणलेत शुक्रवारसाठी, प्रसादासाठी चणे आणलेत. त्यानंतर कांदे, बटाटे, लिंबू आणलेलं आहे. हिंगाची डबी पण संपली होती तर ती आणली. कोथिंबीर आणली, आलं आणलं आणि खोबरंसुद्धा आणायचं होतं मला. तर मागच्या वेळेस स किराणा सामानमध्ये माझ्या या गोष्टी विसरल्या गेल्या, मेथी आणि हे, आणि हिंग डबी पण राहिली होती. तर एवढ्या गोष्टी मी आत्ता परत आणल्या. आणि केतूसाठी फ्रूट्स आणले, म्हणजे आमच्या सगळ्यांसाठी फ्रूट आणले. तर केतूला हे आलू बुखार खूप आवडतात, म्हणजे मराठीतून आपण ह्याला जगदाळू म्हणतो. आणि हे पेर आहे. तर एवढं साहित्य आणायला गेले होते मी. तर चला मंडळी, पटकन स्वयंपाकाची तयारी करायची, आता पुरणाची तयारी करायची. पुरण करण्यासाठी चणा डाळ मी कुकरला लावली होती, शिट्ट्या वगैरे झाल्या, थंड पण झालंय. आता काढून बघायचं किती शिजले ते.
तर इथे आपली डाळ पण छान शिजलेली आहे, एकदम मस्त मऊ झालेली आहे.
आता गॅसवरती मी कांदे भाजायला ठेवते.
आणि तव्यावरती इथे खोबरं सुद्धा मी भाजायला ठेवलेलं आहे.
आणि दोन्ही ठिकाणी दोन कांदे गॅसवरती भाजायला ठेवलेत. आता मला जेवढी कोथिंबीर लागणार आहे तेवढी मी आता इथे निवडून घेते. कात्रीच्या साहाय्याने मी कात्रीच्या साहाय्याने मी इथे कोथिंबीरीची देठं काढून घेतलेली आहे आणि ही देठं मी आता थोड्या वेळाने निवडून घेईन. तर आता यातलं जेवढे पण मला कोथिंबीर लागेल तेवढी काढून घेते आणि स्वच्छ धुवून घेते. आणि आता मी गॅलरीमध्ये आलेले आहे.
तर इथे आपल्या कढीपत्त्याला भरपूर कढीपत्ता लागलेला आहे. तर आता हे मी कट करून घेते.
त्यामुळे मी मार्केटमधून कढीपत्ता आणलाच नाही. तर बघा एवढा कढीपत्ता आपल्याला मिळालेला आहे. तर आता स्वच्छ धुवून घेते मी.
कढीपत्ता स्वच्छ धुवून घेतल्यानंतर आता इथे मी शिजलेली डाळ जी आहे त्याचं मी येळण्याचं पाणी काढून घेते आणि तेच पाणी आता आपण कटाची आमटीसाठी वापरणार आहोत. तर जितकं होईल तितकं त्यातलं सगळं पाणी काढून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला पुरण करणं सोपं जाईल. आता मी इथे पाव किलो चणा डाळ शिजायला ठेवली होती. आज मी पाव किलो चणा डाळीचंच पुरण करणार आहे, जास्त नाही करणार आहे. तर पाव किलो डाळीला पाव किलो आपल्याला गूळ घ्यायचं आहे. तर ते सगळं मिक्स करून मी कुकरमध्ये इथे गॅसवरती भांडं ठेवलेलं आहे आणि साईड बाय साईड इथे मी लसूण वगैरे सोलते आणि इथे मी कटाच्या आमटीची पण तयारी करते. तर आता इथे तुम्ही बघू शकता माझं बाजूला पुरण शिजतंय आणि इथे पुरण शिजवून तयार पण झालेलं आहे. बाजूच्या गॅसवरती मी कुकर लावलेला आहे. कुकरमध्ये भात, वरण आणि बटाटे शिजायला ठेवलेत. इथे आपलं पुरण रेडी झालेलं आहे. आता मी कटाची आमटी करून घेते. सुरुवातीला तेल घातलं. तेल घातल्यानंतर इथे मी जिरं मोहरी टाकले. त्यानंतर यामध्ये मी कढीपत्ता टाकला आहे. कढीपत्ता टाकल्यानंतर आपण जे वाटण तयार करून घेतलेले ते वाटण टाकायचे. आणि आता इथे वाटण माझं थोडंसं जास्त झालं होतं, खोबरं कांदा त्याचं, तर ते वाटण मी बाजूला ठेवलं आहे, थोडं उरलेलं जे आहे ते. बाकीचं सगळं घातलं आणि त्यामध्ये सगळे मसाले घातले, हळद, लाल तिखट, कांदा लसूण मसाला आपल्या चवीनुसार घालायचे. ते सगळं घातल्यानंतर थोडंसं आपल्याला परतून घ्यायचं आहे, म्हणजे त्याला तवंग येईपर्यंत छान असं परतून घ्यायचं आहे. वाटणाला छान रंग आल्यानंतर आता यामध्ये आपल्याला येळण्याचं पाणी घालायचं आहे, म्हणजेच आपलं जे कटाचं पाणी आपण काढून ठेवलेलं आहे ते घालायचं आहे आणि छान अशी उकळी येऊ द्यायची. तुम्ही इथे बघू शकता आपल्या कटाच्या आमटीला कसा छान असा कट आलेला आहे. आणि यामध्ये आता मी फ्रेश अशी कोथिंबीर घातलेली आहे. यामध्ये चवीनुसार मी थोडंसं गूळ पण घातलेलं आहे. खूप छान टेस्टी होते. साईडला इथे माझं साधं वरण झालेलं आहे आणि बटाट्याची पिवळी भाजी पण रेडी आहे. आता मी पटपट पुरणपोळी करून घेते, कारण मी कणिकसुद्धा मळून घेतली होती. त्याचं शूट नाही गे केलं मी, कारण आता पूर्ण प्रॉपर अशी पुरणपोळी आता मी आज काही दाखवणार नव्हती, कारण भरपूर मोठा व्हिडिओ झाला असता. तर आता इथे माझ्या पुरणपोळ्या पण तयार होत आहेत. तर एकदम नाजूक साजूक अशा मी पुरणपोळ्या केल्या, मोठ्या मोठ्या केल्याच नाही. खूप छान झाल्या होत्या आजच्या पुरणपोळ्या, तुम्ही बघू शकता. आणि मध्ये मध्ये माझी काही बाकीची कामं असतात ते सुद्धा मी करत असते. तर चला आता मी सगळ्या पुरणपोळ्या करून घेते.
आता इथे माझ्या पुरणपोळ्या तयार झालेल्या आहेत, खूप छान झाल्या आहेत, एकदम सॉफ्ट झालेल्या आहेत. तर आता इथे मी नैवेद्याचं ताट पण तयार केलेलं आहे. तर इथे मी नैवेद्याचं ताट तयार केलेलं आहे. तर आता मी नैवेद्य दाखवते.
तर आता देवांना पुरणपोळीचा नैवेद्य दाखवलेला आहे. ॲक्च्युली मला श्रावणातल्या पहिल्या सोमवारी किंवा शुक्रवारी नैवेद्य करायचा होता पुरणपोळीचा, परंतु काही कारणामुळे मला ते जमलं नाही. आणि आज शेवटचा श्रावणी शुक्रवार आहे, त्याचबरोबर आज पोळा पण आहे, त्यामुळे आज मुहूर्त लागला माझ्या पुरणपोळीला. तर मस्त असा स्वयंपाक झाला, देवांना नैवेद्य दाखवला आहे आणि त्याचबरोबर म्हणजे जीवती जीवती ज्या असतात आपण पूजतो त्यांनासुद्धा नैवेद्य दाखवला आहे. खूप छान प्रसन्न वाटलं. तर आता संध्याकाळी महेश गुरव आले की आम्ही आता जेवणार आहोत आणि कदाचित त्यांना जर का लेट झाला तर मी जेवून घेईन. आज मला वेदांत आणि केतकीला ओवाळायचं आहे, कारण श श्रावणातल्या शुक्रवारी मुलांना ओवाळतात. पहिल्या शुक्रवारी मला जमलं नाही, त्यामुळे आता मी शेवटच्या शुक्रवारी वेदांत आणि केतकीला ओवाळणार आहे. असं म्हणतात की श्रावणातल्या शुक्रवारी लहान मुलांना ओवाळायचं असतं, त्यांच्या तब्येतीसाठी त्यांच्या आरोग्यासाठी चांगलं असतं. तर आता केतकी ट्युशनमधून आल्यानंतर मी तिला ओवाळेन आणि तेव्हाच मग वेदांतलासुद्धा ओवाळेन. आता वेदांतला जेवायला वगैरे दिलेलं आहे, नैवेद्य दाखवलेलं आहे, कारण तो सातच्या आत जेवतो, तर त्याचं त्या ताट तयार केलेलं आहे.
काय मग वेदांत, कशी झाली पुरणपोळी?
मस्त.
आवडली? किती खाल्ल्या?
तीन खाल्ले मी.
अजून खायची आहे का? थांब देते. आणि मग भात नाही खाणार आहेस?
भात पण खाईन.
वरण भात खूप छान टेस्टी लागतो माहिती आहे ना? बऱ्याच दिवसांनी.
तू खाल्ला?
नाही नाही अजून नाही खाल्लं.
तू पण जेव.
हो जेवेन मी.
साडेसात व्हायला आलेत.
बऱ्याच दिवसांनी वरण भात केले, साधं वरण.
खातो.
पोळी वाढू का मग अजून?
हम्म.
हां थांब म्हणते. झाला का स्वयंपाक? म्हणजे आता बऱ्याच दिवसांनी पुरणपोळी खातोय, कसं वाटलं?
मस्त वाटलं, आवडलं मला.
झाले ना बरोबर?
हो.
मी पण आता बऱ्याच महिन्यांनी करते. गुढीपाडव्याला गुढी गुढीपाडव्याला बनवलेली ना?
लास्ट टाइम कधी बनवलेलं? हा हा बरोबर.
त्याच्यानंतर आताच.
गुढी.
आणि काय, उद्या ऑफिस आहे.
लास्ट इयर्स.
हां, परवा जायचं आहे ना आपल्याला गावाला.
आजचं
हं?
हम्म.
चल मग आणते पोळी.
हम्म.
तर आता केतू ट्युशनमधून आलेली आहे, त्यामुळे आता तिचं मी औक्षण करते. केतूचं झाल्यानंतर वेदांचं करणार आहे.
वेदांत ये रे इकडे, हे पकड थोडा वेळ, तिला प्रसाद देते. प्रसाद द्या शुक्रवारचा. चांगला औक्षवंत हो, यशस्वी हो, तुझ्या सर्व इच्छा पूर्ण हो. चल वेदू ये, ताट बस, ताट बस. प्रसाद.
बस.
औक्षवंत हो, यशस्वी हो, तुझ्या सर्व इच्छा पूर्ण होत. खुश राहा, आनंदी राहा.
हो.
वेदांत आणि केतकीचं ओवाळून झाल्यानंतर लगेच महेश पण घरी आले होते, त्यामुळे आता मी त्यांनासुद्धा ओवाळते.
तर आमची सगळ्यांची जेवणं वगैरे झाली आणि आता मला उद्यासाठी इडलीचं पीठ तयार करायचं आहे. तर व्हिडिओचा मी इथेच एंड करते. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.